काय करायला लागलं का ग?
कंटाळली.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता दुपारची वेळ आहे आणि मी आता करते इकडं भाकरी. तर अक्काला जास्त तर चपाती काही आवडत नाही, पण कसं आहे माहिती आहे का, त्या दोन दिवस झालं चपातीच खात होत्या. त्यांना रात्रीचं मी रात्रीची त्यांना भाकरी करत असते, तर कधी त्या भाकरी रात्रीची जेवतात कधी नाही जेवत असं होतं. तर रात्री त्या जेवल्याच नाहीत आणि मग सकाळी चपाती आणि त्याच्यामुळं मग म्हटलं आता दुपारसाठी आपण छानपैकी भाकरी करावी, कारण त्यांना भाकरीच खायला भेटा नाही म्हणून. तर आता मग भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी वगैरे केली होती. तर त्यानंतर आता इथं संध्याकाळचा टाईम आहे. संध्याकाळी मी बनवलेलं आहे पनीरची भाजी बनवलेली आहे आणि चपाती बनवलेली आहे. त्याचबरोबर इथं मी आता त्याच तव्यामध्ये पापड वगैरे तळते. तर रात्रीच्या जेवणाची पण तयारी झालेली आहे आपल्या.
किती आणलं? इथं ठेवा. आला ना मोठा का तुम्ही टाकले पैसे?
चाळीस.
सत्तर सत्तर रुपयाचे. अरे त्यांच्याकडे होतच नाही तर मीडियम.
कम से कम पाव लेना पडेगा.
हं?
त्याकडे ते शंभर शंभर ग्रॅमचं नव्हतंच बॉक्स.
बाईने फोन करा सांगता आले.
फ्रीज मध्ये ठेवू. हा.
नाही झालं आता, तिथं खाली ठेव आले.
तर अचानक आता चपात्या आहेत, पनीरची भाजी आहे म्हणून त्यांना अचानक मी सांगितलं की तुम्ही श्रीखंड घेऊन या. तर श्रीखंड संध्याकाळचे घेऊन आलेले आहेत साडे दहा वाजता. आणि आता पनीरची भाजी पण रेडी आहे बघा. आपण जेवायचे बसलेलो आहे सगळेजण. आज मस्त सोमवारचा बेत आहे व्हेजचा. पनीरची भाजी वेदांच्या आवडीची, समीक्षेच्या आवडीची आणि माझ्या आवडीचं थोडंसं श्रीखंड. आणि म्हटलं की आज खूप दिवसानंतर आपण खाऊया.
कशी व्हायला लागली.
तर चला या सगळ्यांनी जेवायला. मस्तपैकी मी केलेला आहे व्हेज अस व्हेजचा असा छानपैकी बेत आहे.
कोणतरी मी कल्याणी बघितली, कल्याणी बघ.
या जेवायला सगळ्यांनी.
उडी मारायला तर मग त्याला पकडलं भूताने आणि फेकलं तिकडे आणि
येऊन द्यायचं, जमून काय सुट्टी नसताना कशाला काय द्यायचं, अडकवायचं काहीतरी.
Thank you.
कशाला पत्र वगैरे होणार.
बाकीच्यांचे पगार थांबावं लागतो.
या जेवायला सगळ्यांनी.
अशी ती म्हणते.
डिपार्टमेंट.
कसं झालंय जेवण?
चांगलं झालं जेवण जरा. भात लय भारी झालं.
झालंय का?
सगळंच जेवण चांगलं झालं. व्यवस्थित झालं.
<laughs>
जेवा.
त्यानंतर आता ही दुसऱ्या सकाळची वेळ आहे, जिथं मी आता सगळं स्वयंपाक वगैरे क झालेला आहे माझा आणि स्वयंपाक नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. त्यानंतर आता इथं मी भांडे वगैरे घासते आहे इथे. तर माणसाच्या काही जीवनामध्ये तेच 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 काम आहे सारखं. असं वाटतं की आता नको, बाद झालं, लय कंटाळा येतोय सारखं सारखं रोजच तेच तेच तेच. तुम्हाला पण येत असेल ना सारखं तेच, रोजच उठायचं, जेवण बनवायचं, उठायचं, आंघोळ करायची, जेवण बनवायचं, नाश्ता करायचा, परत उरलेले भांडे घासायचे, कपडे धुवायचे, परत थोडासा आराम केला नाही तर पर्यंतच लगेचच भूक लागते की लगेचच काहीतरी बनवायचं दुपारचं पण, ते भांडे घासायचे, जेवण की लगेच संध्याकाळचं लगेच जेवणाची तयारी करायची, संध्याकाळी स्वयंपाक करायचा, जेवण करायचं, भांडे घासायचे, झोपायचं, उठलं दुसऱ्या दिवशी तेच. कंटाळा आलाय, कंटाळा आलाय ह्याच सगळ्या गोष्टी त्याच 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 करून करून दुसरं करण्यासारखंच नाही राहिलं. मुलांचे स्कूल असतात तर ते मुलांच्या स्कूलमध्ये येणं जाणं बाहेर जाणं होतं, पण आता समीक्षाला पण सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि वेदांतला तर लागलेल्याच आहेत. तर समीक्षाच्या आज एक शेवटची स्कूल होती तरी आम्ही ती बुडवली, कारण काल आम्ही गेलो होतो स्कूलमध्ये तर जास्त काय मुलं नव्हते आले, कारण शेवटचा दिवस आणि म्हणजे शाळेचा पहिला दिवस आणि शेवटच्या दिवशी कंटाळा येतो जायला, तसंच झालं आमचं. त्याच्यामुळे मग समीक्षाला म्हटलं की नको जाऊ, काही नोट्स वगैरे पण नाही देणार आता आणि काहीच नाही, मुलं पण कमी आहेत, त्याच्यामुळं मग आता आजपासूनच घे सुट्टी. तर समीक्षाला आम्ही आमच्या स्वतःनीच मनाने सुट्टी सु सुट्टी घेतलेली आहे.
तर तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलेलं की मला लग्नाला जायचं आहे. दोन पत्रिका आलेल्या आहेत मला लग्नाच्या आणि मला खूप वाटतंय की मी जावं म्हणून लग्नाला, कारण लग्न हे पूर्ण सारखं सारखं येत नाही, बरोबर आहे का नाही? आणि आपल्याला बोलवतात म्हणल्यावर आपण जायलाच पाहिजे आणि जवळचे लग्न ते पण काय लांबचे लग्न नाही आहेत, त्याच्यामुळं मला असं वाटतंय जावं. पण काही कारणामुळे ह्यांचं असं झालं आहे की त्यांना सुट्टी नाही आहे आणि त्याच्यामुळं मग ते म्हणतात की मला करमणार नाही. आता बघू काय होतंय ते. मला तर खूप जायची इच्छा आहे, पण आता काय सांगावं तेच कळत नाही आहे. आता मला सुट्ट्या नसल्यामुळे इलेक्शनमध्येच आले, त्याच्यामुळे हे सगळं गोंधळ झालेला आहे. नाहीतर आत्ता दरवर्षीप्रमाणे ह्या वेळेस मी आत्ता गावाला असते आणि सगळे लग्न जे आहे ते एन्जॉय करत असते, पण आता या सुट्टीमुळे सगळं काही बोंबललेलं आहे. तर चला, पहिले पाडे पंचावन्न जे आहे ते आपण गिरवत बसूया. रोजचं सकाळचं जे काम आहे, सकाळ संध्याकाळ दुपार जेवण करा, भाकरी भांडे घासा आणि काम करत राहा न थाकता. चला, बाय बाय.